चालू.
मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. आज नवी मुंबई युवा प्रदेशाध्यक्ष परमेश्वरभाई रणशूर यांना पुण्यावरून आदरणीय शहर संघटक सनादे साहेब हे सुजात दादांचं जे बाईक रॅली आहे, मानवंदना विजय स्तंभाला शौर्य दिन अभिवादन बाईक रॅली, यासाठी ते निमंत्रण देण्यासाठी पुण्यावरून परमेश्वर दादांना, प्रदेश अध्यक्ष आहेत ते युवा आघाडीचे, त्यांना निमंत्रण देण्यासाठी आलेले आहेत. परमेश्वर साहेब, तुम्ही बोला.
जय भीम, जय शिवराय. मी पुणे शहराचं संघटक आहे. मी आपले वंचित बहुजन युवा आघाडीचे परमेश्वर आणि प्रदेशाध्यक्ष परमेश्वर रणसुरे यांना मी आज निमंत्रण द्यायला आलो की येत्या या रविवारी 31 तारीख, दिनांक 31 तारीख आणि रात्री 8 वाजता पुणे स्टेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे सर्वांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे आणि सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वात आपल्याला हा रॅली काढण्यात येणार आहे. पुणे स्टेशन ते की भीमा कोरेगाव आपल्या लाखो संख्येने तुम्ही उपस्थित राहावे. काना कोपरा कोपरा की सोलापूर महाराष्ट्रात पुढे आपल्या या रॅलीत सहभागी व्हा. आणि तसेच आमचे परमेश्वर भाऊ रणशुरे आज यांची भेट घेतली, तसंच त्यांना आमंत्रण देण्यात आलं. जय भीम, जय शिवराय.
आज या ठिकाणी भीमा कोरेगाव शौर्य दिन जो आपण हर साला जे आपली प्रथा आहे पारंपरिक, जे 200 वर्ष उलटून गेले तरीही कायम लाखोच्या संख्येने तिथं भीमसैनिक त्या ठिकाणी पोहोचतात व सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही प्रथा चालू केली. सर्वप्रथम तिथं मानवंदना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1 तारखेला त्या ठिकाणी घेतली. त्याचंच व तीच परंपरा चालू म्हणून आंबेडकर घराणं 1 तारखेला त्या ठिकाणी मानवंदनेसाठी पोहोचते. का या आज सांगायचं असं आहे की 31 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 8 वाजता पुणे स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा त्या ठिकाणी एक भव्य दिव्य असं म्हणजे बाईक रॅलीचं आयोजन केलं आहे. त्याचं निमंत्रण घेऊन पुणे शहर संघटक परमेश्वर सनादे या ठिकाणी आले आहेत व त्यांचं निमंत्रण स्वीकारून आम्ही जास्तीत जास्त मुंबईतून व नवी मुंबईतून ते मल्लिकानाथ आलेले आहेत. असं आम्ही हजारोच्या संख्येने ह्या बाईक रॅलीला सहभागी होऊन सुजातभाई आंबेडकर यांच्या सोबत जाऊन मानवंदना आम्ही भीमा कोरेगावला मानवंदना करणार आहोत. तरी आपण सर्वांनी 31 डिसेंबरला सायंकाळी 8 वाजता पुणे रेल्वे स्टेशन या ठिकाणी पोहोचावं व मी येतोय, तुम्ही या. जय
जय जय शिवराय.